मध्यरात्री घरात आवाज येऊ लागले की साहजिक भीती वाटते. अशाच एका घरातून एका खोलीतून आवाज येऊ लागला. या खोलीत घरातील मुलगी राहत होती. मुलीच्या खोलीतून आवाज कसला येतो हे पाहायला म्हणून कुटुंबाने दरवाजा उघडून पाहिला आणि त्यांना धक्काच बसला. दृश्य पाहिल्यानंतर त्यांनी लगेच दरवाजा बंद केला. उत्तर प्रदेशमधील ही घटना आहे. हयातनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावात मंगळवारी रात्री तरुणीच्या रूममधून तरुणाचा आवाज ऐकू येऊ लागला. मुलीच्या खोलीत मुलाचा आवाज ऐकल्यानंतर कुटुंबांनी बाहेरून दरवाजा बंद केला. तसंच तरुणाची ओळख पटवून त्याच्या नातेवाईकांना माहिती दिली. त्यानंतर दोन्ही पक्षांच्या लोकांमध्ये पंचायतीची फेरी सुरू झाली. या तरुण तरुणींचा अनेक दिवसापासून प्रेमसंबंध होते. मंगळवारी रात्री हा तरुण गुपचूप तरुणीला भेटायला तिच्या घरी आला, पण त्याचा आवाज तिच्या कुटुंबाने ऐकला. तरुणाला तरुणीच्या नातेवाईकांनी पकडल्यानंतर दोन्ही बाजूचे लोक जमा झाले आणि पंचायत बसली. बुधवारी दुपारपर्यंत दोन्ही बाजूंमध्ये पंचायत फेरी सुरू होती, ज्यामध्ये दोन्ही बाजूच्या लोकांनी दोघांच्या लग्नावर सहमती दर्शवली. प्रेमी युगलाचं लग्न पंचायतीत मान्य झाल्यानंतर बुधवारी या दोघांचं लग्न लावून दिलं. पण लग्नानंतर नवरदेवाच्या कुटुंबानं नवरीला सासरी नेलं नाही. दोन महिन्यानंतर तिला घेऊन जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड विषयी अनेक निरनिराळ्या घटना समोर येत असतात.